केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना. नागपूर विभागामध्ये भूजलाशयीन पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्प फार मोठ्या प्रमाणावर यशस्वीरित्या राबवला जात आहेत. लाभार्थी aniket वासे. एकूण अठरा पिंजरे मंजूर करण्यात आले. अनुदान एकवीस लाख साठ हजार रुपये.
नमस्कार, माझे नाव aniket भास्कर वासे आहे. मला मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत भूजलाशयीन पिंजरा अ, प्रकल्प मंजूर झालेला आहे. हा प्रकल्प मी पांढराबोडी डॅमवरमध्ये टाकलेला आहे. मी याच्यामध्ये पन्नास ते पन्नास हजार नग फंगस नावाची मी फिश टाकलेली आहे आणि आतापर्यंत मी दोन ते तीन लोकांना रोजगार दिलेला आहे. अ, आतापर्यंत मी पन दहा ते पंधरा टन एका माल विकलेला आहे आणि आता माझी आणखी म्हणजे फिडिंग करणं चालूच आहे माझंवालं. आणि आतापर्यंत आणखी म्हणजे माझ्याकडे एक ते सव्वा किलोची मच्छी आहे. आणखी माझा एक अंदाज आहे की पा पाच ते सहा टन आणखी माल निघेल माझा. आणि पाच ते सहा टन माल निघाल्यानंतर आणखी मी पुन्हा पन्नास ते साठ नग पुन्हा विकत आणणार आणि पुन्हा स्टॉक करून पुन्हा आपली प्रोसिजर समोर चालू ठेवणार की जेणेकरून पुन्हा माझं म्हणजे माल चालूच राहणार माझावाला आणि माझा हा बिझनेस चालू ठेवणार समोर पण. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेसारख्या योजना आणखी परत परत आल्या पाहिजे आणि म्हणजे माझ्यासारख्या युवा लोकांचे पण म्हणजे बेरोजगारपणा सुटून जातील. आणि मी जसं आता लोकांना म्हणजे रोजगार दिला तसेच ते पण लोक रोजगार देतील योजनेमार्फत आणि म्हणजे रोजगारचा प्रश्न थोडा सुटून जाईल. सेंट्रल गव्हर्मेंट आणि स्टेट गव्हर्मेंट तसेच म मत्स्य व्यवसाय विभाग नागपूर यांचे पण मी आभार मानतो. धन्यवाद.
भूजलाशयीन पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्पामुळे उच्च दर्जाचे गुणवत्तापूर्ण मासे उपलब्ध होत आहेत.